पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात किंवा आपल्या नशिबात जर आपली पूर्व पुन जन्मीची जी काही पुण्याई असते ना, त्यामुळे आपल्याला ईश्वराची आवड उत्पन्न होते. तर जे कोणी व्हिडिओ ऐकणारे असतील त्यांना जर खरंच ईश्वराची आवड जर असेल तर त्यांची मागच्या जन्माची नक्कीच पूर्वपुण्याई असेल. तर हा व्हिडिओ नक्की बघा. आळंदीहून निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता ही चार भावंडं पहिल्यांदा ज्यावेळी पंढरपूरला आली त्यावेळी विठोबाचं दर्शन घेताना त्यांना खूप आनंद झाला. या आनंदाचं वर्णन करताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताला ज्ञानदेव म्हणाले, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी. मुक्ताला ते कौतुकानं साजनी म्हणत आहेत. त्यावर मुक्तानं विचारलं, दादा, विठोबाचं रूप पाहून तुम्ही सुखी झाला तर इतर लोकांना विठोबाचं दर्शन घेतल्यावर सुख का मिळत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तसं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावर ज्ञानोबा म्हणाले, मुक्ते, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. अगं मुक्ता, पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणजे नीती, धर्माचे आचरण, ईश्वराची उपासना आणि श्रद्धा मनाने जीवनाची वाटचाल केली असेल तरच या जन्मी ईश्वराची आवड उत्पन्न होईल. तुला सांगतो, सर्व सुखाचे आगर हा विठोबाच आहे. हा विठोबा केवळ मूर्तीत नसून चराचरात भरलेला आहे. हा अनुभव ज्ञानेश्वरांनी घेतला त्यावेळी ते म्हणतात, अजी सोनियाचा दिनू वरसे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. हे सुख काय आहे याची आपल्याला कल्पना नसते. तुकारामांना हा अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, आनंदाचे डोही आनंद तरंग. नामदेवांना अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, सुखाचे हे सुख श्रीहरिमुख पाहता भूक तहान गेली. संत अमृतराया म्हणतात, अजी मी ब्रह्म पाहिले अगणित सुरगण वर्णिती जासी, कटिकर नटसम चरण विटेवरी. संत सेना महाराज म्हणतात, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची.
असा आनंद आपल्याला मिळण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळवा श्रीपती येणे पंथे. संतांची संगत, त्यांचे ग्रंथ यामुळे मन निर्मळ होते आणि मन निर्मळ झाले की ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, काय वानू मी या संतांचे उपकार मज निरंतर जागवीती. काय स्थिती असेल या संतांची असं म्हणतात, ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा. शेवटी म्हणावेसे वाटते, संत संग देई सदा. जय रामकृष्ण हरी. खरंच आपल्या वारकरी पंथात, आपल्या संतांच्या परंपरेत, संतांच्या जीवन आदर्शात किती सुख आहे आणि त्या पांडुरंगाच्या चरणी त्याच्या रूपात किती मोठं सुख आहे हे ज्याला कळालं तोच या जगातला सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर भगवंताची आवड असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आणि जर तुम्हालाही जर भगवंताची आवड असेल तर नक्कीच तुमची पूर्वपुण्य ही असणारच. जय जय रामकृष्ण हरी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.